शोधन क्षेत्रातील योगदानाबद्दल डॉक्टर अनिल खंडेराव बिन्नोर यांना राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार जाहीर युवा ध्येय वर्तमानपत्राच्या वर्धापन दिनानिमित्त अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अहमदनगर येथे पुरस्कार वितरण संशोधन क्षेत्रातील योगदानाबद्दल डॉक्टर अनिल खंडेराव बिन्नोर यांना राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार जाहीर झाला आहे ध्येय उद्योग समूह पुणे आणि दैनिक युवा ध्येय अहमदनगर वृत्तपत्राच्या वतीने दिला जाणारा राज्यस्तरीय ध्येय पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि दैनिक युवा ध्येय वृत्तपत्राचे संपादक श्री लहाणू सदगीरसर यांनी जाहीर केले युवाध्येय या वृत्तपत्राच्या तेराव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी माऊली सभागृह अहमदनगर येथे विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना राज्यस्तरीय ध्येय गौरव पुरस्कार राज्यस्तरीय ध्येय रत्न पुरस्कार राज्यस्तरीय युवा आयडॉल पुरस्कार राज्यस्तरीय ध्येय आदर्श शिक्षक पुरस्कार राज्यस्तरीय युवा ध्येय आदर्श शेतकरी पुरस्कार राज्यस्तरीय ध्येय लेडी आयडॉल पुरस्कार असे प्रमुख मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात येणार आहे या प्रसंगी संशोधन क्षेत्रातील योगदानाबद्दल डॉक्टर अनिल खंडेराव बिन्नोर यांना पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे या प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर नागरिक व पुरस्कारार्थी उपस्थित राहणार आहेत